नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे SD goat फार्मवर. तर बरेच बरेच जण विचारत होते की 50 कोंबड्यापासून आपल्याला किती नफा मिळेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे SD goat फार्मवर. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, 50 कोंबड्या पाळायचं म्हणलं तर त्यांच्यासाठी आपल्याला रात्रीचे सुरक्षित खोराडे बनवावे लागेल, जेणेकरून रात्रीच्या वन्य प्राण्यांपासून त्यांना कुठलाच त्रास होणार नाही. तर आपण इथे शेड बनवलेला आहे, पाहू शकता इथे शेड आहे आणि रात्री त्यांना बसण्यासाठी बांबू बांधलेले आहेत, जेणेकरून ते खाली न बसता. गावठी कोंबडी खाली बसतच नाही सहसा, ते वरतीच बसते काठ्यांवर. इथे रात्रीचे खाद्य बांधलेले आहे, इकडे अंडी देण्यासाठी जुगाड बनवलं आहे. तर एवढे शेड जरी असले तरी 50 कोंबड्यांसाठी पुरेसे होईल ते. आणि 50 कोंबड्यांमागे तुम्हाला 5 ते 6 नर ठेवावे लागतील, जेणेकरून तुम्हाला अंडी उत्पादन चांगले भेटेल. मित्रांनो, 50 कोंबड्यांमागे जरी दररोजची 25, 26, 27 अंडी जरी धरली तरी दररोजचे 250 रुपये आपल्याकडे येतील. त्यामधून दररोजची त्यांना 2 किलो बाजरी आणि आपल्या घरचंच काही कांदा, टोमॅटो आणि भाजीपाला वेस्टेज जर दिला तर आपल्याला चांगला नफाही मिळू शकतो आणि दिवसाचे 200 रुपये आपले चालू होतील. 200 रुपये धरले तरी महिन्याकाठी 5 ते 6 हजार रुपयाचा नफा होऊ शकतो. पाहू शकता. आणि तुम्ही जर खोट्या यशोगाथा बघून जर चालू केलं तरी तुम्ही एवढे सक्सेस नाही होणार त्या व्यवसायामध्ये. त्यामुळे पहिलं 10 ते 15 कोंबड्यांपासून चालू करा, मग हळूहळू वाढवा, जेणेकरून जरी नुकसान झाले तरी ती थोडक्यात होईल. आणि कोंबड्यांसाठी मित्रांनो, अंडी देण्यासाठी असा जुगाड बनवा, जेणेकरून तिथे अंडी देतील. कोंबड्यांना हे पाण्याचे भांडे वगैरे ठेवा आणि विशेषतः म्हणजे उन्हाळ्यामध्ये सावली तयार करा, कारण ऊन खूप असते आणि पाहू शकता आपण झाडाखालीच असल्यामुळे त्यांना एवढं काही ऊन लागत नाही. ते सावलीलाच येऊन इथं दरवाजामध्येच बसतात, जेणेकरून त्यांना थंडावा लागेल आणि त्यांना कुठलाही त्रास होणार नाही, अशी व्यवस्था केलेली आहे आपण. पाहू शकता आपल्या कोंबड्या किती मस्त खात आहे, पाणी वगैरे पित आहे. धन्यवाद मित्रांनो.